नमस्कार.
नमस्कार.
आता मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला गाय भेटल्या?
हो, योग्य दरात गाई दिल्या. गावड्या बी पुन्हा क्वालिटीचे आहे.
हा, तुम्हाला मी ज्या किमती सांगितल्या होत्या त्या किमतीत तुम्हाला काही भेटल्या का?
गाई बी चांगल्या टॉपच्याच गाई आहे. हां.
तुम्ही काय भावाने गाई घेतल्या?
या का?
हा,
आम्ही या जोडा घेतला 1,20,000 रुपयाला.
1,20,000 रुपयाला, बरोबर?
हां हां.
मी तुम्हाला घरून बोलवलं, तुम्हाला मी परवा दिवशी गाई टाकलेल्या होत्या काही, त्या गाई विकल्या गेल्या ना?
हो ना. हां, बरोबर. हां, विकल्या गेल्या त्या.
तुम्ही काही नाराज आहे का म्यावर?
नाही, नाराज बिराज काही नाही.
आता तुम्ही इथं येणारे लोक बघू राहिले किती लोक येत्या काय येत्या रोजचे.
हा, बरोबर आहे ना. हां, ते तर आहेच.
हा, बरोबर आहे ना?
हो.
तुम्ही काही नाराज या वरात
नाही, नाराज बिराज काही नाही.
नाही नाही, नाराज.
तुमच्या मनासारखे व्यवहार झाले का?
असं?
मनासारखी व्यवहार झाला. हो, आम्ही काही नाराजगी नाही.
आम्ही
तुम्हाला व्यवहारात काही बळजबरी?
नाही, बळजबरीच काही विषयच
नाही नाही.
हो.
नाही.
आणि खेड्यापाड्यावर माल आहे म्हणा.
हा, खेड्यापाड्यावर माल आहे, तसं काही विषय नाही.
मग तुम्हाला बोली कशी कशाची दिली आम्ही?
सडाची माया अंगाची.
हो.
आता तुम्हाला अंगाला बांधून आहे, सडाला बांधून आहे, सगळ्या गोष्टीला बांधून आहे, बरोबर?
फळाला बांधून आहे.
हां,
येणाऱ्या गिरायकाला आमच्याबद्दल काय सांगशाल तुम्ही?
चांगले माणसं आहे, व्यवहार बी चांगला आहे.
हा,
किरकिर करीत नाही, भनभन करीत नाही.
माणुसकीचे माणसं आहे बाबा, इथं आल्यावर सगळे व्यवस्थित.
तुम्ही म्हणले भाऊ आपल्याला इथं गाय पसंत आहे, आपण त्याच गाईचा व्यवहार करतो.
हा, त्याच गाई दाखवले, त्याच पाहिले आपण.
तुम्ही म्हणले भाऊ हे 55ला मागा, आपण 55लाच मागतो.
हां, बरोबर आहे.
हा, तुम्ही म्हणले 60ला घ्या, 60ला 60ला.
ते तर आहे. त्याच्यात काही गद्दारी नाही व्यवहारात.
व्यवहारात बळजबरी नाही.
फक्त आमचा 1000 2000चा इशारा राहतो, फक्त त्याचा मानपान ठेवायचा राहतो, बरोबर?
बरोबर आहे, ते तर आहे. हो.
हे पहा शेतकरी मित्रांनो, आपण त्यांना 60च्या भावाने गाई दिलेल्या आहे दोन. गायींचा कलर बघा, गाई का ही दुसऱ्या झोप्याला आहे अलीकडली आणि ही तिसऱ्या झोप्याला गाय ही, आणि ही दुसऱ्या झोप्याची.
तर शेतकरी बांधवांनो, तुम्हालाही जरी गाय खरेदी करायची असतील तर तुम्हाला आपण सागर मापारी यांचा नंबर वगैरे दिलेला आहे. 12ही महिने तुम्हाला खात्रीच्या गॅरंटीच्या गाई मिळणार आहेत. 20 प्लस 25 50 जरी तुम्हाला दुधाच्या गाई लागत असेल त्या क्वालिटीच्या सुद्धा गाई तुम्हाला त्यांच्याकडे मिळतील. तर त्यांच्याशी नक्कीच संपर्क वगैरे तुम्ही करू शकता.